इकडे बुवा, कसे आहेत तुम्ही? Bye bye. हा बघा, पाऊस पडतो म्हणून हा भिजतोय आणि नाचतोय येड्यासारखा. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप आणि हा वैभव. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही याला बघितलंच असेल. आज आपण पालघरला चाललो आहे. Palghar vandri lake हे ठिकाण आहे. तिकडे नजारा तर एक नंबर असणार आहे. तुम्ही तिकडे गेल्यावरती बघा आणि enjoy करा.
मागे चाललो.
तर मित्रांनो, फायनली आम्ही आता 5 मिनिटात आपल्या प्लेसवरती पोचू. इकडे एक जबरदस्त नजारा भेटला आहे आम्हाला बघायला, तुम्हाला दाखवतो. एक काम करतो, उतरूनच दाखवतो. चल वैभव, बाहेर उतर, दाखवूया आपण नजारा. हा बघा, एक नंबर असा नजारा आहे. काय रे, कसा नजारा आहे?
एक नंबर छान.
मारतो का उडी?
नाही मारू शकतो.
हो, चल.
खूपच खड्डा आहे बे.
आता पुढे जाऊया, गाडी पार्क करूया आणि आपण आपल्या मेन स्पॉटला जाऊया. चला मित्रांनो, आपण गाडीवरती पार्क केलेली आहे आणि आपण हा जंगलातून थोडा आतमध्ये चाललो आहे. एक चांगला स्पॉट बघितला आम्ही थोडा आतमध्ये. चला तुम्हाला दाखवतो स्पॉट तो.
नजारा आहे, पाणीच पाणी. Vandri lake म्हणतात त्याला. आपण इकडे आलो आहे आणि आलो आहे तर आपला एक कुकिंगचा प्लॅन असणार आहे. आज आपण चिकन बनवणार आहे, तर तुम्ही पुढे बघणारच आहेत चिकन आम्ही कसं बनवतो. तुम्हाला पण मजा येईल, enjoy करा तुम्ही. मित्रांनो, आम्ही पोचलो आहे फायनली स्पॉटवरती, पण आम्हाला जागा पाहिजे तशी नाही भेटली, म्हणून आम्ही थोडंसं जंगलामधून चालून आतमध्ये आलो आहे. आम्ही हा स्पॉट निवडला, तुम्हाला दाखवतो. हा बघा, पुढून पूर्णच्या पूर्ण लेक ओपन एरिया आहे हा, आणि आम्ही इकडेच आपलं चिकन बनवणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही या स्पॉटवरती आलो आहे खरं, पण इकडे लोकांनी दारू बिरू पिऊन सगळ्या बाटल्या वगैरे इथेच फेकल्यात. तर आम्ही थोडीशी जागा साफ करतोय, इथला सगळा कचरा थोडा जमा करतोय. तुम्ही बघू शकतात लोकांनी कचरा इकडे सगळा फेकलाय आणि वैभव आणि मी तो कचरा जमा करतोय एका पिशवीमध्ये. ठीक आहे बाबा. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आपण जिथे पण फिरायला जातो ना तिकडे कचरा नका करू प्लीज, कारण की निसर्ग हा जपण्यासाठी असतो, घाण करण्यासाठी नाही. सगळ्यांना विनंती आहे की जिथे जाल ना तिकडे enjoy करा, मजा करा, पण घाण नका करू, बस एवढीच विनंती. हा बघा, पाऊस पडतोय म्हणून हा भिजतोय आणि नाचतोय येड्यासारखा.
अरे कुरपाने काहीतरी आणलंय.
हँडवॉश,
औषध आहे, पिंपल्स औषध.
दूध आपलं उकळत आहे.
सुरी कुठे आहे?
हा तिकडे कॉफी बनवायची तयारी करतोय.
ढवळायला गेलो. ढवळ ढवळ गाठे नको तिथे. पाऊस आला की काय? माझी छत्री, माझी छत्री, भाऊ, छत्री छत्री.
साखर
साखर कमी टाकली.
टाक, काय प्रॉब्लेम नाही. अरे टाक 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 टाक.
नको नको, जास्त गोड होते रे. बस.
तर मित्रांनो, आमची कॉफी रेडी झालेली आहे. पाऊस पडतोय, आम्ही पावसात भिजूनच कॉफी पितोय. चिअर्स.
चीअर्स.
आणि भरून कॉफी दिली ॲक्च्युली याच्यात.
मस्त रे.
मस्त झाली. या टायमाला परफेक्ट झाली असं म्हणावं लागेल, कारण की मागच्या टायमाला साखर जास्त झालेली. वैभव, चिअर्स.
चीअर्स.
<laughs> वरनं पावसाचे थेंब पडतात त्याच्यात. एक नंबर.
हा हा हा.
पावसामध्ये गरमीची मजा. कॉफी पिऊन आतमध्ये <clears throat> फुल एकदम गरम गरम वातावरण झाले बॉडीमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता चिकन बनवायच्या तयारीमध्ये लागलो आहे. वैभवने चिकन काढलंय प्लेटमध्ये आणि ते आता धुतोय. लाल मिरची, हळद, गरम मसाला,
चिकन मसाला.
चिकन मसाला,
आता त्याला चांगलं काढून घेऊ.
अद्रक लसूण पेस्ट. आता आपण मिक्स करून घेणार आहे. हे बाकीचं चिकन पण आपण टाकलं आहे. ॲक्च्युली ताटामध्ये जागा मावत नाही म्हणून. आणि बाकी सगळे मसाले आपण त्याच्यावरती टाकतोय. गरम मसाला वा उडते.
बरोबर. चिकन मसाला.
चिकन मसाला, चिकन मसाला सगळा टाकून दे ना.
टाकतो थांब. तुम्हाला फोडणीला पाहिजे रे.
ओके, हळद
आणि लाल तिखट.
आणि हे रेड चिली पावडर. बस, आता आपण मिक्स करून घेतोय प्रॉपर.
असं वाटतं गावाला.
कांदा कापायला चालू आहे आता.
कांदा झोंबायला लागला डोळ्याला.
त्याला मी कापतोय, माझा नाही डोळे झोंबत आहेत, तुझी झोंबायला लागले.
<laughs> मग काय, मिरची काप, नीट काप.
नाजूक कळी.
तेल टाकतोय हा, नीट बनव रे.
हे आपण फ्राय करतोय आपण,
चिकन फ्राय
त्यासाठी जरा तेल
कमीच घेतले.
<laughs> तळायला सुरुवात करणार आहे.
चिकन फ्राय करायची तयारी चालू आहे. चल चल चल, टाक टाक. हो, हळूहळू. कलेजी नंतर टाक.
नाही, मला आताच टाकू, टाकना पाहिजे मला.
होय, कलेजी नंतर टाक, तुला बोललेलो.
ठीक आहे, चल घे ना जरा चटका घे.
कट नाही केली तू, अशी डायरेक्ट टाकली. पावसामुळे आम्हाला असं बसावं लागतंय आणि चिकन फ्रायची रेसिपी आम्ही चालू केली. हे बघा, एक नंबर, एक नंबर झालाय. शिजलंय चांगलं. शेजवान चटणी पण आहे, डीप करून खायला.
खा खा.
एक नंबर. जास्त पुढे आहे ना. तर मित्रांनो, आता आपला मसाला ड्राय आपण बनवतोय. ऑनियन टाकून अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे. हा झाला कांदा आणि ही मिरची,
तिखट मसाला,
लाल तिखट,
हळद,
ही हळद आहे,
चिकन मसाला
चिकन मसाला संपला वाटतं.
संपला.
<laughs>
गरम मसाला, गरम मसाला.
हा गरम मसाला, तो मॅगी मसाला पण टाक ना, त्याच्याने अजून फ्लेवर येईल. आणि हा आहे मॅगी मसाला.
हे आला मॅगी मसाला.
गॅस थोडा फास्ट कर.
तर
ते मिठाचं भिजतंय बघ, मीठ पण टाक थोडंसं.
थांब जरा, थांब.
गॅस बंद झाला का?
नाही, स्लो आहे.
नाही नाही, फास्ट कर.
म्हणजे चटका लागतोय मसाला म्हण.
हे आपण चिकन ड्राय तळून घेतलेलं मगाशी, आता याच्यामध्ये टाकतोय आपण चिकन सुका फ्राय,
ए चिकन मसाला म्हण.
चिकन मसाला फ्राय
300.
फायनली रेडी झालेलं आहे. सुका चिकन रेडी झालेलं आहे. आपण टेस्ट करूया आता. मस्त झालंय,
मीठ बरोबर आहे का?
मला बरोबर झालंय मीठ, मगाशी थोडं कमी झालं. एक नंबर. आता आपण चिकन ग्रेव्ही बनवणार आहे. हे ऑइल टाकतोय आपण, मिरची, हा कांदा, स्वतःला काय शेफ समजतोस का रे? कांदा आणि मिरची टाकली आपण याच्यामध्ये.
तो ऑलमोस्ट शिजलेला आहे तसं कांदा आणि
ब्राऊन कलर झालाय. भांड खूप छोटं आहे.
आता जात आहे अद्रक आणि लसूणची पेस्ट.
प्रदीप, गॅस थोडं स्लो कर. डोंबिवलीचे मास्टर शेफ चिकन 65 नाही, सॉरी, काय म्हणतो आपण, ग्रेव्ही, चिकन ग्रेव्ही बनवतोय. बघूया मास्टर शेफच्या हातामधली जादू. स्मेल तर छान येत आहे. चला, थोडं स्लो कर प्रदीप. हे शिजतंय तोपर्यंत जरा व्ह्यू बघून घ्या तुम्ही. आत्ता जस्ट 1 मिनिट अगोदर पाऊस थांबलाय, पण असं वाटत नाही. थोड्या वेळात लगेच परत पाऊस येईल. आता मसाला टाकतोय प्रदीप परत. हे काय टाकतोस तू?
हळद, मॅगी मसाला,
अच्छा, मॅगी मसाला. हे काय आहे?
गरम मसाला, गरम मसाला, लाल मिरची पावडर,
तिखट.
थोडं पाणी टाकूया आपण.
ते बघा, आपलं चिकन आपण पानावरती ठेवलेलं आहे पद्धतशीर.
ते नको टाकूया, भांडं खूप छोटं पडतंय आपल्याला. आता आपण याच्यात पाणी टाकूया.
चवीपुरतं मीठ, मीठ पण भिजले,
सगळंच भिजलंय.
पाऊस थोडस लिंबू. फायनली मित्रांनो आपला रस्सा रेडी झालाय. रस्सा लागला अजून
काय काय thank you. एवढे नको भाऊ, अरे एवढे नको, एवढे दोनच दोन आम्हाला बस झाले.
अरे घे.
Thank you, thank you. ती ब्रेक झाली का बेटा?
कसं झालंय मित्र?
एकदम एक number. Wow, I love the cooking, like cooking skill.
Ready का?
Finally आपलं रस्सावाला चिकन रेडी झालंय.
काय राहते?
पोदऱ्यात मसाला टाकला ते हे होईल, ते बुजेल.
स्टार्ट.
फायनली आपलं चिकन रस्सा रेडी आहे. पावासोबत आपण ट्राय करूया.
यात नाही थोड्याही
हे बघा, चिकन आपण ऑलरेडी टेस्ट केलेलं आहे तरी.
जीन टाक, लेमन इन काय लिमका न स्प्राईट
चिअर्स.
लिमका नाही, लिमका खपला.
होय तर लेमनेड.
कसं झालंय?
एक नंबर झालाय.
लिमका पण घेतला ना.
पाऊस खूप पडलाय. चला मित्रांनो, बाय.
चला मित्रांनो, thank you.
मंडळ आभारी आहे.
Vandri Lake was one of the amazing because of you. एवढं बरं वाटलं तुमच्या करता. हा, sorry, thank you so much, thank you, seriously thank you.
Kanji मस्त.
चल चल, बाय.
चला.
चिकन करीला कांजी बोलतात. चांगलं होतं.
Enjoyed a lot.
Bye bye.
एवढा मजा आली.
तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा व्हिडिओ कसा झाला आहे तो. तर मित्रांनो, आता 5 वाजत आलेत. आता आम्हाला जायला नाही नाही म्हणता 2-2.5 तास लागतील. त्यामुळे आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघतोय. हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.